मला तुमचे पैसे नको काहीच नको बाळा हे पैसे तुझ्यासाठीच आहेत ग आम्हाला काय एकुलती एक, एक लेख तू आमची हा तुला काय झालं आम्ही तोंडाकडे कोणाच्या पाहायच कुठे आले तू हा कुठे नाही चालू अरे ही बॅग ती भरून नटून तटून कुठे झाली तू आई का एका प्रेम मी चल आता पळून हे शिकवलंय का आम्ही तुला आई सोड शिकवलं तुला चल होय घर घर पळून बाप म्हणजे हॅलो अहो ऐका ना ही पोरगी बर आपली पुढ चाली म्हणजे लवकर या घरी लवकर या पटकन या पटकन या लवकर जिथं असताना तिथून फटकेन या हो आले का हो लवकर या काय झालं अहो ही पोरगी ना मध्ये जाऊन इथं कोणली मी पोरगी चाली पळून काय करावं हे आपण फासायला निघलो रे खान खानदानीचा इस्कूट करून टाकते पोरगी बोलवा तिला इथं बघा आता विचारा तिला काय म्हणतील काय नाही मी तर परेशान झाले बाबा बाप फिंडतोय बाहेर आणि पोरगी निघली बॅग भरून बघा आता तुम्ही काय लावलाय तुम्ही तरी काय तिला एवढं बडबड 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 मी बोलतोय बस बस कुठं बेटा ना ना माझ्या एका मुलावर प्रेमी तर आम्ही दोघ जण पळून चाललोय ब पळून कुठं चालल मुंबईला मुंबईला काय करतो काय हो। तू आमच्याच हो। वर्गात येतो वर्गात आहे त्याला तू ओळखतेस हो वर्गातलाच आहे तू प्रेम केलंस ना तू मग त्याच्या आई वडिलाचं नाव माहित असेल तुला असेल ना का नाही नाही माहिती बर कुठं राहतो काय करतो काय कमवतो नोकरी कामधंदा काहीतरी विचारला असशील ना तू का माझ्या वर्गात एवढं खूप आहे जीवन जगण्यासाठी नाही आम्ही एक वर्षापासून प्रेम करतो प्रेम करतो आता कुठे जाणार पडून तुम्ही तो, तो बोलले मुंबईला जाऊ तिकडच राहू मुंबईला जाऊ तिकडच हो। राहू करू कोटापणाचं काय बोलला आपण तिकडं जाऊ न तू करणार का, का ते करणार का काम कोण करणार का काम हा? सांग ना करू आम्ही माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल करू आम्ही म्हणजे काम कोण करणार अगं जगण्यासाठी नुसतं प्रेम उपयोगाचं नसतं ग बाळा हा प्रेम उपयोगाचं असतं का त्यासाठी काहीतरी लागल कमवायला लागेल त्यांनी हा आम्ही जाऊ मुंबईला जाऊ तिकडे काहीतरी करू राहायची का व्यवस्था केली काय आहे काय आता पाता काय आहे हा आहे का आणि या बॅगेत काय काही काही नाही म्हणजे काहीतरी असेल ना कपडे वगैरे घेतले असतील ना हा काही नाही काही नाही दाखव मला का दाखव ना अगं मी तुला पाठवतोय हो ना का नाही दाखव मला काय काय घेतलं ते काय काय घेतलंस दाखव ना हे इथं बॅग मध्ये काय बघ बघ कपडे आहेत तर मग का नको म्हणतेस तू हा त्यात काय बघू दे त्या पाठीवर पुस्तक घेतलीत का, का वाचायल तिथं तू हा मग अहो बघ ना बघा ना पूरीने पैसे घेतले आणि सोनं पण घेतलंय अगं हे सगळं गुरुस आली ग आवत तू शांत शांत असा फायदा कीले आपण अहो बघा ना शांत बस पली चालू तोंड बाजूला भावकी हे सगळं तू शांत बस शांत बस म्हणत काय माहिती तेच पाहिजे असतं याला लाग लावायला मी आहे मी बोलतोय ना हा हा अजून काय घेतलं बाळा हा तेवढच घेतलं होतं आणि कपडे घेतले होते पुरल या आयुष्यभर राहू निश्चितच मी तेवढा विचार करू शकतो तुझ्या बाबतीत बरोबर आहे का नाही हा पुरल ना तुला मग तुझा निर्णय पाक काय का एगा? हो जायचंय शंभर टक्के बिलकुल हो, हो। मान्य आहे तुला फक्त जाण्याअगोदर एक बोलू का तुला बोलू का आम्ही तुला जन्म दिला बरोबर आहे आज तू किती वर्षाची वीस वर्षाची बरोबर आहे हा म्हणजे तू आम्हाला वीस वर्षापासून असं मानूयात ओळखतेस बरोबर आहे तू त्याला किती दिवसापासून ओळखते एक वर्ष झालं तुला आम्ही किती वीस वर्ष बरोबर आहे एक वर्षात तुमचा दोघांचा एकमेकावर विश्वास बसला सगळं बसलो सगळं मान्य आपल्याला काय तो काय करतो काय नाही हे करत नसता तू तेव्हा प्रेम केलं बरोबर आहे आता मला एक गोष्ट सांग हे सोनं पैसा प्रॉपर्टी कोणासाठी करून ठेवलंय तुझ्यासाठीच ना आम्ही देणार कोणाला तुलाच देणार ना बरोबर आहे का नाही सांग मला आता त्याला फक्त एकच गोष्ट कर माझ्यासाठी की त्याला म्हण की बाबा मी यायला लागले आहे त्या ड्रेसवर कारण मला कपाटाची का चाबीच नाही मिळाली पैसा नाही मिळाला सोनं नाही मिळालं याच्या आहे तो जर म्हणला ना चल ये मी आहे तुला मी सांभाळेल तर मी स्वतः तुला सोडायला येतो मग झालं लाव फोन त्याला लाव ला। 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 काय म्हणतोय बघूया हॅलो कुठं हो आवडलंय माझ मी निघते पन... मी अरे पण हा तीच चावी नाही सापडली मला आणि सोनं नाणं काहीच नाही माझ्याकडं पैसे पण नाही भेटले रे मग मी येते तशीच करणार काय पैसे तुम्ही अरे आज काय करतो आपलं प्रेम ना एकमेकावर आपण करू ना कमवू भरत नाही आज काय करतो पण आपलं प्रेम ठेवू ऐकलंस काय बोलला ते हा आम्ही आमचं करू हा बरोबर आहे ना आता फोन लाव पुन्हा एकदा तुमच्या नंबरशी संपर्क करू आहे झालं प्रेम हा? प्रेम भीम काही नसतं ग हे फक्त अट्रॅक्शन असतं आणि आई बाप आम्ही तुझं काही वाईट करणार आहेत का असं तुला वाटतं का सांग ना अगं आई बापच भलं करतात आपल्या लेकराचं आज हे पैसा अडका संपला नाही तर सोनं नानं तुला तिथं तिथं मुंबईत विकलं असतं आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहिजो होतं सांग ना तू हा तुला असं वाटतंय का आम्ही तुझं वाईट करू म्हणून हा चुकला का नाही तुझा निर्णय तुला मान्य आहे का नाही तुमचे पैसे नको काहीच बाळा हे पैसे तुझ्यासाठीच आहेत ग आम्हाला काय एक तू आमची हा तुला काही झालं आम्ही तोंडाकडे कोणाच्या पाहायचं चुकले बाबा बाळा इथून पुढे असा निर्णय घेऊ नकोस काय बघ हे पैसाचीच काही नाहीये ग हा आता नाही जाणार भाई नाही नाही जाणार पळून माय असं काय करायचं नाही माय चुकीच चुकलं आई माझं